मित्रांनो, आज अ, मुलाखत घेऊया आपल्या चॅनलवरती अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो, बैल भरपूर पळत असतात, पण बैलांचा पण एक काळ असतो पळण्याचा. आता बादल आणि गल्लास ही गाडी अशीच पळ पळती. या गाडीला एवढं स्पीड लागते की खरंच गाडीचं कौतुक करण्यागत गाडी पळती. आज त्याची मुलाखत घेऊया, नक्की घडवला कसा आणि घेतला कुठून. तर भाई, आपण ह्याची खरेदी केलेली कुठून?
वाळव्यातनं.
हम्म.
भिलार म्हणून आहे ती, त्यांच्यापासून केली होती.
हम्म. हम्म. आता भैया, तुम्ही ह्या क्षेत्रात किती दिवसापासून ह्या बैलगाडी क्षेत्रात येत आहे?
क्षेत्रात काय या जन्म झाल्यापासूनच आहे.
हम्म.
तसं म्हणजे नाद अं, पाक आपल्या काका का- आधीपासूनच आहे, सगळ्यांच्या पासून.
हम्म.
हम्म.
आता बादल घेतला त्यावेळेस तुम्ही बी, कारण आता जवान पोर आहेत ना मित्रांनो, ती ह्या क्षेत्रात जास्त व्हायली ती. आता ज्या वेळेस वासरू घेतलेलं नाही तेव्हापासून काय काय कसं कसं केलं नियोजन?
वासरू ते आता एक वर्ष बरोबर झालं, आदत असताना घेतलं होतं आपण वासरू.
हम्म.
अं, वाळव्यातनं घेतलं होतं भिलारपासून, सहा लाख रुपयाला बरोबर वासरू घेतलं होतं आपण.
हम्म.
वासरू असताना घेतलं होतं आपण.
हम्म.
त्याचा नाद म्हणजे काय, आणलं तेव्हा आम्हीच म्हणत होतो आयला पळेल का हे पळेल का?
हम्म.
कारण दिसाय जरा शिंग बिंग मोठी असल्यामुळे आम्हीच म्हणायचं पळेल का पळेल का, पण त्यानं दाखवून दिलं की आपलं काय आहे ते नेमकं चीज काय आहे.
हम्म.
प्रयत्न आपण करतोय म्हणल्यावर तो बी कुठं नाही मागं सरला आजपर्यंत.
हम्म.
त्यानं आम्हाला प्रयत्नार्थ फळ दिलंच आजपर्यंत, त्यानं काढल तिथं आपलं.
आता तुमची दावण अं, बघितली ना, तर तुमच्या दावणीचा एक मोठा इतिहास आहे. जुन्यातले किती वर्षापासून परंपरा तुमची चालत आली? अंबरनाथ वाटेगाव म्हणले की नाव फेमस आहे.
होय, म्हणजे आधीपासनं काका का आ- त्यांच्या आधीपासनंच चालू आहे, म्हणजे आजा त्यांच्या आधीपासूनच परंपरा पहिल्यापासून चालूच आहे.
हम्म. हम्म.
पण येईल तो बैल पळतोच आपल्या दावणीला, वैशिष्ट्यच आहे आपल्या दावणीचं.
हम्म. हम्म.
आजपर्यंत कुठला बैल वाक नाही गेला जो, कारण कष्टच तसं आहे हो, सगळे घरची माणसं आहे, कष्ट असतंय चांगलं बैलांच्या मागं.
हम्म. हम्म.
घरात पोराला आजारी पडलं तर एक दिवस थांबा म्हणतील, पण बैल जरी आजारी असलं तर झोपत नाही घरात कोण.
हम्म.
रात्रभर त्याचं चालूच असतंय सगळं.
हम्म.
बैलांची हायगय नसते का.
हम्म. आता तुम्ही सांगितलं बैलांची हायगय नसती, म्हणजे काय काय हो, बैल ज्यावेळेस एक तयार होतो आणि असा नंबरात पळत असतो आणि घडतो चांगला, त्या त्यावेळेस काय काय करायला लागतं बैलाला?
काय काय म्हणजे त्याचा व्यायाम म्हणा, त्याला टाइम टू टाइम खाणं वैरण जिथले तिथं सगळं पाहिजे.
हम्म. हम्म.
कायम चोवीस तास एक माणूस बैलापाशी आपला असतोच कायम.
हम्म.
कसं आहे आता ह्या क्षेत्रात लय वाईट काय काय झाले, त्यामुळे बैलापाशी माणूस पाहिजे कायम.
हम्म.
कायम माणूस असतो आपला बैलाचा.
हम्म.
बैलाची देखरेख पण एक नंबर, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म. आता आपल्या बादलचं वैशिष्ट्य काय सांगाल चला तुम्ही?
म्हणजे काकी म्हणा मम्मी एका कसऱ्याने नेते घरात, फक्त मैदानात आला की हात नाही लावून देत, पळून आला की हात नाही कोणाला लावून देत.
हम्म. हम्म. हम्म.
घरात सगळे बायका बेका सगळे वैर बिरण बघतात, पण अजिबात शिंग नाही बैल का हलवत.
हम्म.
मैदानात आला की लय तापड बैल.
हम्म.
म्हणजे मित्रांनो अशी कमी बैल बघायला भेटते ती की महिला वर्ग ज्यावेळेस घरी त्यांचा सांभाळ करतात ना त्यावेळेस शिंग पण हलवत नाहीत आणि मैदानात आल्यावर जवळ येऊन देत नाहीत.
हो, मैदानात पळून आला की त्याला रागच येतो, मला धरून आला त्या हात पण लावून देत नाही, पळून आला की हातच घालून देत नाही स्नेह.
हम्म. हम्म.
घरात कोण म्हणणार नाही हो मैदानात मारा, बायका एका कासऱ्यावर असं पाटकाने टाकून बायका आणते त्या घरात, पण अजिबात नाही बैल शिंग सुद्धा कधी बायकाच नाही हलवलं नाही आजपर्यंत.
हम्म.
बैल लय शहाणा घरी.
आता त्याचं पाळण्याचं काय वैशिष्ट्य सांगचाल की बाबा बादलचं ही वैशिष्ट्य आहे की दुसऱ्या बैलात बघायला भेटत नाही, त्यातच बघायला भेटते.
वय त्याचं वैशिष्ट्य म्हणजे खाली नेलं सुटलं की पळायचं एवढं खरं, हिथं थांबणे मध्ये थांबणे असलं नाही, सोल सपोज पात्र पळणे, मध्ये स्पीड कमी आलं खाली वाढलं असलं काय नाही, हा बसणं पळायचं एवढंच त्याच्या डोसक्यात आजपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कसं आहे त्याला बैलच लागत नव्हता आजपर्यंत.
हम्म.
आज पहिल्यांदा बैल म्हणजे काल मागल्या मैदान झालं ना तिथं पहिल्यांदा बैल बिना गाडी बांधता ह्या गलासभर पळवला नाही, जेवढ्यांच्यावर पळवलं तेवढ्यांच्यावर गाडी बांधूनच बैल पळवला.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या बैलाबरोबर फक्त आज पहिल्यांदा बिना गाडी बांधता बैल पळा.
आता तुम्ही ह्या गाडीचा जोडीचा विषय काढला, अं, दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती यांचा मित्रांनो गलास आणि बादल या जोडीविषयी काय वैशिष्ट्य काय जाणवते हो?
जोडी म्हणजे ही जोडी मैदान असली की भ्याचं कारणच नाही, कोण पण येऊ दे कारण गाडीच गटली, गाडी पळते चांगली, आणि ड्रायव्हर पण नामांकित आहे, त्यामुळे काय भ्याचं कामच नाही.
गाडी राहते. हम्म. हम्म.
दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती.
हम्म. या गाडीचं ज्यावेळेस खालून सुट्टी होती ना त्यावेळेस पुढं ज्यावेळेस कच्चा येतो त्यावेळेस काय सिच्युएशन काय चाललेली असते मनात?
हा सिच्युएशन म्हणजे ही गाडीच पळते, खाईनं सुट्टा अंतर गाडीच असते, त्यामुळे काय सुट्टी शंभर फूट झाली ना की सुट्टच अंतर असते खालनच, शंभर फूट गाडी सगळ्यांच्या पुढं खालनच पळते, त्यामुळे काय भ्याचं कामच नाही.
हम्म. हम्म.
सुट्टी व्यवस्थित झाली गाडी राहते, त्यामुळे काय टेन्शन.
हम्म.
हो,
अजून काय सांगचाल की बादलची बाबा ही वैशिष्ट्य आहे ती आणि ही जाणवते ती मला त्यात?
वैशिष्ट्य म्हणजे हे कुठनं पण येऊ दे, दुई खांदे आपले ह्याकडे येऊ दे त्याकडे येऊ दे, पब्लिक असू दे नसू दे, त्याचं काय सुद्धा नसतं, सुटलं की पळायचं एवढं डोसक्यात त्याच्या, कुठल्या पण कडे येऊ दे काय पण असू दे, काय सुद्धा बैल आत का बाहेर करणार नाही, एका रेषेत बैल पळतो, त्यामुळे काय टेन्शन नाही बैलाचं.
हम्म. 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 आता ज्यावेळेस अं, बैल पळत असतो ना त्यावेळेस त्याचा ड्रायव्हर पण महत्वाचे असतात. तर दिलीप ड्रायव्हर म्हणलं की ही जोडी नंबरात बसणारच, ही गॅरंटी म्हणजे पब्लिकची आहे आणि सगळीच गॅरंटी देतात. तर दिलीप ड्रायव्हर विषयी काय सांगचाल?
ड्रायव्हर म्हणजे अनुभवी ड्रायव्हर आहे, पहिल्यापासून ह्या क्षेत्रात आहे ते, कुठं बैल काय करेल ते त्यासनी माहित आहे, कारण वर असतात ना, त्यामुळे त्यासनी अनुभव चांगला आहे, त्यामुळे ड्रायव्हर एक नंबर, काय विषय नाही.
हम्म.
आणि हा नाही बी नाही ड्रायव्हर एक नंबर, दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती.
हम्म. आता दिलीप ड्रायव्हर तुम्ही किती लहान वयापासून बघताय?
लहान म्हणजे ह्या क्षेत्रात आहे तेव्हापासून ती गाडी हाणते ती सगळ्या मोठ्या मोठ्या जेवढी बैलांची हाणली ती गाडी हाणते ती मोठ्या बैलांची.
हम्म. हम्म.
हो
कारण असं ऐकण्यात आलं की दिलीप ड्रायव्हर ज्यावेळेस या गाडीवर येतात त्यावेळेस ही गाडी होत्याचं नव्हतं करत.
हो, गाडी पळ त्यांनी बैलच भेटतो तो, त्यामुळे गाडी पळती जाम, गाडी लय पळते.
हा.
ज्या, ज्या दिवशी दिलीप ड्रायव्हर गाडी असेल त्या दिवशी गाडी राहतीच.
हा.
हो,
आता बादलला तुम्ही घडवला सगळं सांगितलं, पण अं, ज्यावेळेस एक बैल घडत असतो ना त्यावेळेस अं, त्या बैलात काहीतरी पुढं आपल्याला दिसतं की बाबा बैल घेतलाय आपण आणि त्याला घडा घडवायचे, पण त्यात ती गती पण पाहिजे किंवा त्या बैलात ती क्वालिटी पाहिजे की घडवला तर ह्यो घडल.
होय.
तर त्यावेळेस लहानपणी वाटलेलं का की बाबा ह्यात ही क्वालिटी दिसती तर पुढं नाव करेल?
लहानपणी वाटलं नव्हतं असं की पुढे एवढा बैल पळेल, कारण कसं आहे जरा जातीला कमी असल्यामुळे आम्हाला वाटत नव्हतं एवढं की पुढं बैल बाबा हे पळेल, पण बैलानं दाखवलं करून बाबा आपल्या मालकाने एवढं कष्ट केले आपल्यासाठी, आपल्यासाठी एवढं रात्रंदिवस झटतोय.
हम्म. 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 हम्म.
बैलानं ते मालकाचं मन जिंकलं.
हम्म.
जेव्हा काढेल त्या दिवशी मैदानात राहिलेला आहे आणि जिथं मार खाईल तिथं पायऱ्यानं मार खाल्लेला आहे. स्वतःहून कधी बैलानं ही माघार घेतली नाही.
आतापर्यंत किती फायनल झालं त्याचं?
फायनल बरीच झाली तशी न सांगण्यासारखी बरीच फायनल झाली.
असं तुम्हाला कुठलं त्याचं फायनल आवडलं की खरंच बादलच ही फायनल कायम लक्षात राहणार?
कालचंच मैदान म्हटलं तर ते लक्षात राहायजोगं आहे, कारण गटाला एवढं आमच्या गाडीला स्पीड लागलं नव्हतं आणि सीमेला सगळ्या टॉपच्या गाड्या आपल्यात आल्या होत्या.
हम्म. हम्म.
नामांकित बैल, नाव घेत नाही पण सगळी नामांकित बैल आपल्या गटात आली होती.
हम्म.
वाटलं पण नव्हतं की गाडी बाबा त्यासनी लढत दिल, पण गाडी सुट्टी अंतराने लागली होती त्यांच्यात.
हम्म. हम्म.
परवा दिवशी बुरकवडीचं मैदान झालं सीमेला, ती मनात राहायजोग आहे मैदान.
हम्म. हम्म. काय क्षण काय चाललेलं ज्यावेळेस गाडी तिथं पास झाली ना त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं?
मनामध्ये म्हणजे आनंद एवढा की काय सुचत नव्हतं, काय करायचं इथनं पुढं काय करायचं सुचत नव्हतं, एवढा आनंद झाला होता त्या दिवशी.
हा.
कारण टॉपची बैल होती, लढत म्हटलं होईल थोडीफार, पण नाही बैलानं थोडक्यात मारलीत सगळी, लढत झाली चांगलीच.
हम्म. हम्म. आता कुठल्या बैलाला मित्रांनो त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही किंवा कोणाला ते नाव ठेवत नाहीत, कारण सगळ्या बैलांचे दिवस आता सगळे बैल कमी जास्त होत असा- होत असतात. तो मुका प्राणी आहे, कधी वाढतो कधी कमी होतो. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की टॉपच्या गाड्या होत्या आणि त्या गाडीत पास झाली गाडी, म्हणजे आनंद गगनात मावलाच नाही.
हो, आनंद कसं आहे, प्रत्येकाच दिवस असते ते, बैल आपला आज पळणार उद्या दुसऱ्याच पळणार, नाव कुणाला ठेवाय नाही.
हम्म.
बैल आपल्याला आज लागलाय उद्या बंद होईल पळायचा, त्यामुळे नाव कुणाला ठेवाय नाही.
हम्म.
ते बैल हा पळणार सगळ्यांच्या पैशी, त्यामुळे नाव नाही कुणाला ठेवायची.
हम्म. हम्म.
आपला आज पळणार म्हटलं पळणार, त्याला काय एवढं नाव कुठल्या बैलाला नाही ठेवायची.
तुम्ही एवढं सामंजस्यानं बोलताय, एवढं जवान आहे, हे सगळं कुठून शिकला कुठून असं म्हणजे सगळं समजून घ्यायचं आणि बोलायचं?
बोलायचं म्हणजे घरची शिकवणच आमची तशी आहे बाबा, संयम ठेवायचा, बाकी काय करायचं नाही, हु- हुरळून जायचं नाही.
हम्म.
हुरळून गेलो आजची कशी आता आज लागली शर्ट काढून नाचा, उद्या तो दिवस नाही तुम्हाला शर्ट काढून नाचले, आज आहे दिवस तो उद्या नाही.
हम्म.
त्यामुळे संयम ठेवून आनंद आहे की बरोबर आहे, तरुण पोरं सगळे आनंद केला पाहिजे, पण कपडे काढून नाचा, शड्डू मारा, त्यांचा दिवस नाही ते.
हम्म. हम्म.
आज आहे शड्डू मारला आजचाच दिवस तुमचा, तिथनं पुढे दिवस नाही तुमचं.
हम्म.
त्यामुळं संयम ठेवून आनंद करायचा, आपण काय करायचं आहे ते थोडक्यात आनंद घ्यायचा सगळा, कारण उद्या पण आपल्याला पळायचं आहे, आजच सगळं होणार नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे संयम ठेवून आनंद सगळ्यांनी करावा, हीच माझी तरुण पोरासनी आपली एक सांगण्याची इच्छा आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, ते जवान आहेत पण अं, सांगताना किती असं चांगलं सांगितलंय त्यांनी संदेश की जवान मुलांना पण शिकण्याजोगा आहे आणि आपल्या मोठ्या माणसांनाही शिकण्याजोग्या ह्या गोष्टी आहेत. कारण अं, या क्षेत्रात आहे ना अं, मी मी म्हणणारे घरी बसलेत, त्यामुळे आपला बैल जास्त पळाला तरी उड्या मारायच्या नाही किंवा जरी कमी पळाला तरी खचून जायचं नाही.
हा.
ह्या बैलगाडी क्षेत्रात कायम टिकून राहण्यासाठी कष्ट करत राहायचं आणि बैलावर कष्ट घ्यायचं.
हा, कष्ट घ्यायचं बैल. ह्या न ह्या नादाचा नाद करायचा, नादानं बरबाद होऊन जायचं नाही.
हम्म. हम्म.
नादाचा नादच करायचा, बाकी काय करायचं नाही. ह्या नादात संयम ठेवून असायचं सगळ्यांनी, बाकी काय विषय नाही.
तर बादलनं आता मला वाटतं सगळी स्वप्न पूर्ण केली, तर आता काय इच्छा बाकी आहे?
इच्छा काय असाच कायम पुढं पळत राहावा, गुलालात राहावा.
हा.
एका नंबराची अपेक्षा नाही, पण गुलालात कायम राहावा एवढी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करणार ते बैल शंभर टक्के, काय विषय नाही.
हा. तर अशीच अं, तुमची अपेक्षा पूर्ण करेल ही शुभेच्छा मी पण करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.